नमस्कार मित्रांनो, आज जो आपण टॉपिक अभ्यासणार आहोत तो आहे विरामचिन्हे. विराम म्हणजे काय तर थांबणे. वाक्यामध्ये आपल्याला कुठे थांबलं पाहिजे किंवा वाक्यामध्ये आपल्याला कोणत्या चिन्हाचा वापर केला पाहिजे याबद्दलची आपण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. परीक्षेला या टॉपिकवरती एक किंवा दोन प्रश्न तर येतातच. टॉपिक अगदी सोपा आहे. आपण शाळेपासून हा टॉपिक शिकलेलो आहोत. फक्त आत्ता तुम्हाला थोडासा सविस्तर जाऊन अभ्यास करावा लागेल. तर मग आपण सुरू करूया आपला पुढचा टॉपिक विरामचिन्हे. आता इथे तुम्हाला स्क्रीनवर दिसत आहे की मी हा डायरेक्ट एक तक्ता तुमच्यासमोर ठेवलेला आहे, टेबल आहे. त्याच्यामध्ये बघत असाल तर पहिलं चिन्ह आहे विराम, पूर्णविराम. पूर्णविराम चिन्ह हे डॉट म्हणजे फुल स्टॉप आपण इंग्लिशमध्ये म्हणतो, त्या पद्धतीने चिन्ह वापरलं जातं. तर ते केव्हा वापरतात, कारण की या टॉपिकवरती प्रश्न तुम्हाला या टाईपनेच येतात की स्वल्पविराम हे वाक्यामध्ये केव्हा वापरतात, किंवा एखादं चिन्ह देतील त्या चिन्हाचं तुम्हाला नाव ओळखावं लागेल, किंवा एखादं नाव देतील आणि तुम्हाला पर्यायातून चिन्ह ओळखावं लागेल, किंवा एखादं वाक्य देतील आणि त्या वाक्यामध्ये कोणत्या चिन्हाचा तुम्ही वापर कराल ते ओळखा, असा प्रश्नसुद्धा येऊ शकतो. तर त्या पद्धतीनेच आपण हा टॉपिक शिकायचा आहे. पहिला आहे पूर्णविराम. पूर्णविरामचं चिन्ह इथे दिसतंय तुम्हाला. केव्हा वापरतात तर नॉर्मली पूर्णविराम हे दोन वेळा दोन ठिकाणी वापरलं जातं. एक तर तुम्हाला माहितीच आहे की वाक्य संपलं आपलं की आपण पूर्णविराम दाखवतो, म्हणजेच आपलं वाक्य संपलं आहे हे आपल्याला समजतं. त्यानंतर जे आहे ते आद्य अक्षरांच्या मध्ये आपण पूर्णविराम वापरतो. आता इथे लास्ट कॉलममध्ये तुम्हाला उदाहरणं दिली आहे. ती गावाला गेली पूर्णविराम, पू पूर्णविराम, ल पूर्णविराम, म्हणजे पु ल देशपांडे आपण जे म्हणतो ते पु ल, पु आणि लच्या मध्ये बाजूला आपण पूर्णविराम दिलेला आहे. म्हणजे इथे पूर्णविरामचा वापर केव्हा होतो तर दोन वेळा, एक वाक्य संपलं की आणि दुसरं आद्याक्षरांच्या मध्ये. दुसरं विरामचिन्ह आहे अर्धविराम. आता अर्धविराम म्हणजे वरती पूर्णविराम आणि खाली स्वल्पविराम असं अर्धविरामचं चिन्ह असतं. तर ते त्याचा वापर कधी होतो तर दोन उभयान्वयी अव्ययांनी जोडलेली वाक्य जी असतात त्यावेळेला त्याचा वापर होतो. इथे उदाहरण दिलेलं आहे, रामाने खूप प्रयत्न केले अर्धविराम पण यश आले नाही.
उभयान्वयी अव्ययामध्ये जेव्हा दोन वाक्य आपण जोडतो त्यावेळेला आपल्याला अर्धविरामाचा वापर करावा लागतो. पुढे आहे स्वल्पविराम म्हणजे आपण कॉमा, तो आपल्या रेग्युलर लिखाणामध्ये बऱ्याच वेळा आपण वापरतो. तर ते कधी वापरतो आपण? जर मला एकाच प्रकारचे अनेक शब्द मांडायचे आहेत अशा वेळेला मी स्वल्पविरामचा वापर करते. जसं जिद्दी स्वल्पविराम मेहनती व कष्टाळू लोकांना असाध्य काहीच नाही. हा वापर आपण रेग्युलर लिखाणामध्ये वापरतोच, पण त्याचबरोबर अजून एका ठिकाणी आपण स्वल्पविराम वापरतो ते म्हणजे संबोधन दर्शविण्यासाठी. संबोधन दर्शविण्यासाठी म्हणजे राणी स्वल्पविराम घरी जा या पद्धतीने. पुढे आहे अपूर्णविराम म्हणजे दोन पूर्णविराम एका खालोखाल. वाक्याच्या शेवटी तपशील द्यावायचा असल्यास, जर मला एखाद्या वाक्याबद्दलची इन्फॉर्मेशन पुढच्या वाक्यामध्ये सांगायची असेल तेव्हा दोन वाक्यांच्या मध्ये मला हे द्यावं लागेल चिन्ह. म्हणजे बघा, पुढील क्रमांकाचे विद्यार्थी उभे राहा अपूर्णविराम आणि 20 18 24 30 50 या पद्धतीने. पुढचं आहे प्रश्नचिन्ह, जे आपल्याला सर्वांनाच माहिती आहे. प्रश्न विचारण्यासाठी या चिन्हाचा वापर केला जातो. तुम्ही केव्हा जाल प्रश्नचिन्ह. उद्गार चिन्ह म्हणजे एक्सक्लेमेटरी मार्क, हे कधी वापरतात? ज्या वेळेला मला मनातली भावना तोंडावाटे बाहेर काढायची असते, म्हणजे एखादी भावना आपल्या मनात येते, समजा आपण एखादी अचानक आपल्या जवळ येणारी गाडी पाहिली तर आपल्या तोंडून पटकन निघतं बापरे, त्या पद्धतीने. अरे रे तो पडून गेला, अरे रे उद्गारवाचक चिन्ह तो पडून गेला, शब्बास उद्गारवाचक चिन्ह छान काम केलेस. पुढे आहे संयोग चिन्ह. आता इथे मी संयोग चिन्ह जर बघाल तर आडवी लाईन आहे आणि अपसारण चिन्ह जर बघाल त्याचं चिन्हही आडवी लाईन आहे. आता या दोघांचा वापर वेगवेगळ्या प्रकारे केला जातो. संयोग चिन्हाचा वापर केला जातो तर एक वापर होतो दोन शब्दांच्या मध्ये, जसं इथं उदाहरणामध्ये मी दिलेलं आहे, विद्यार्थी संयोग चिन्ह भांडार, सती संयोग चिन्ह सावित्री, स्त्री पुरुष यांच्यामध्ये आपण संयोग चिन्ह देणार. दुसरा वापर जे होतो ते आपण वहीवरती जेव्हा लिहित असतो वाक्य, तेव्हा लिहिता लिहिता वाक्यामध्ये आपलं जेव्हा लाईन संपते आणि आपण तिथे आडवी लाईन देऊन पुढे तो शब्द कंटिन्यू करतो, त्यावेळेला जो चिन्हांचा वापर केला जातो तो आहे संयोग चिन्ह. दुसरं जे आहे अपसारण चिन्ह. अपसारण चिन्हाचं दुसरं नाव आहे डॅश आणि अपसारण चिन्हालाच आपण स्पष्टीकरण चिन्ह म्हणून सुद्धा बोलतो. तर ते कधी वापरतात आपण? एक तर तुम्ही बोलता बोलता थांबलात तर त्यावेळेला तुम्हाला या चिन्हांचा वापर केला जातो. म्हणजे मी त्याला पाहिलं पण अपसारण चिन्ह. किंवा स्पष्टीकरण द्यावयाचे असल्यास, आता हे स्पष्टीकरण द्यावयाचे असल्यास हा मुद्दा कुठे येतो? ज्या वेळेला तुम्ही बघा परीक्षेमध्ये एक गोष्ट पूर्ण करा हा एक प्रश्न असतो की दिलेल्या मुद्द्यानुसार गोष्ट पूर्ण करा. त्यावेळेला त्या दिलेले मुद्दे जे असतात की एक गाव असते डॅश, गरीब मुलगा असतो डॅश, त्याचे 5 भावंड असतात डॅश, या अशा मुद्द्यांच्या मध्ये जे आडवी लाईन येते त्यांना म्हणतात अपसारण चिन्ह. प्रकार आहे तो म्हणजे अवतरण चिन्ह. आता अवतरण चिन्ह म्हणजे एकेरी अवतरण चिन्ह असतं आणि दुहेरी अवतरण चिन्ह असतं, म्हणजे सिंगल इन्व्हर्टेड कॉमा आणि डबल इन्व्हर्टेड कॉमा. एकेरी अवतरण चिन्ह वाक्यामध्ये केव्हा वापरतात? ज्या वेळेला मला पूर्ण वाक्यामधल्या एका शब्दाला महत्त्व द्यायचं आहे किंवा मला पूर्ण वाक्यामधला एक शब्द हायलाईट करायचा आहे त्यावेळेला मी एकेरी अवतरण चिन्ह वापरणार. पण दुहेरी अवतरण चिन्ह मी केव्हा वापरणार? ज्या वेळेला मला पूर्ण वाक्य हायलाईट करायचं आहे किंवा मला दिलेल्या पूर्ण वाक्याला महत्त्व द्यायचं आहे त्यावेळेला मी दुहेरी अवतरण चिन्ह वापरणार. त्याच्यानंतर आहे कंस. कंसाचा वापर आपण कधी करतो? तर ज्या वेळेला मला समजा एखाद्या शब्दाचा समानार्थी शब्द सांगायचा असेल किंवा एखाद्या शब्दाचा मला कुठला दुसरा अर्थ सांगायचा असेल त्यावेळेला मी कंस या चिन्हाचा वापर करते. या पद्धतीने आपण काही विरामचिन्हे अभ्यासली आहेत. आता तुम्हाला या भागावरती मी पुढच्या व्हिडिओमध्ये काही प्रश्न विचारेन, त्याचं उत्तर तुम्ही नक्की द्यायचं आहे. आणि हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, आवडला का याबद्दलची कमेंट करून मला माहिती नक्की द्यायची आहे. धन्यवाद.